नमस्कार, मी वैदेही Marvelous Sapphire Media तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आलो आहोत लोखंडवाला इथे. आज आपल्या सोबत आहे शिवसेना UBT गटाच्या उमेदवार आणि शिवसेना विधानसभा संघटिका सौ मेघना माने. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधूया. मेघनाताई, नमस्कार.
जय महाराष्ट्र.
आज आपण तुमची मुलाखत घेतोय. तुमच्या राजनैतिक पार्श्वभूमीबद्दल तुमचे अनुभव आमच्यासोबत साझा कराल.
नक्की. जय महाराष्ट्र सर्वांना. मी मेघना माने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचप्रमाणे मनसे युती याची अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 60 मधून येणारी मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवत आहे. प्रथमतः मी माझा परिचय करून देईन की मी पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे यांची कन्या आणि मी माझा राजकीय प्रवास कसा सुरू केला हे एक थोडक्यात सांगेल. 16 वर्षापूर्वी मी लग्न करून या लोखंडवाला परिसरामध्ये आले आणि माझ्या माहेरपणापासूनच माझं राजकीय आणि सामाजिक काम हे सुरूच होतं. जेव्हा मी मुंबईमध्ये आले तेव्हा संसार, माझा मुलगा हे सगळं सांभाळता सांभाळता कोविडचा काळ आला आणि कोविडच्या काळामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की प्रत्येक व्यक्ती हे कुठल्या ना कुठल्या समस्येतून आणि संकटातून जात होती. अशा वेळेस मला असं वाटलं की आपण सुद्धा आपल्या मदतीचा एक हात या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत द्यावा. त्याच्यासाठी मी स्वतः फील्डमध्ये उतरले आणि कोविडमध्ये लोकांच्या हॉस्पिटलच्या ॲडमिशन्स असतील किंवा कोणाला रेमडेसिवीर इंजेक्शन्स मिळवून द्यायचे असतील, कोणाला अन्नधान्याचे किट्स द्यायचे असतील, अशा विविध माध्यमातून मी समाजातील लोकांना मदतीचा माझा हात दिला आणि तिथूनच माझा सामाजिक कार्य करत असताना शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कामाने मी प्रेरित झाले. त्याचप्रमाणे आमच्या पक्षाचे युवा सेना प्रमुख आणि आत्ताचे आमदार आदित्य साहेब ठाकरे यांनी सुद्धा कोविड काळामध्ये सबंध महाराष्ट्रासाठी जे काम केलं त्याने प्रेरित होऊन मी ठरवलं की मला जर ग्राउंड लेवलवर आणि खरंच लोकांसाठी काम करायचं असेल तर मी ह्या पक्षाची निवड केली आणि पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी पक्षात प्रवेश केला आणि माझ्या राजकीय वाटचालीसाठी मी सुरुवात केली.
तुमची राजकीय पार्श्वभूमी खरंच फार ठोस अशी वाटते आम्हाला.
धन्यवाद.
तर पुढचा प्रश्न असा की ह्या निवडणुकीत तुमचे ठोस मुद्दे काय आहेत?
आपणा सर्वांना माहिती आहे की जेव्हा आपण नगरसेवक म्हणून एखाद्या निवडणुकीसाठी उभे असतो आणि त्यावेळेस आपण एक मतदार सुद्धा असतो, तर बाकीच्या ज्या मतदारांच्या अपेक्षा किंवा त्यांच्या ज्या नगरसेवकाकडून काही छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या आजूबाजूच्या परिसरात घडाव्यात ज्या असतात, तशीच माझं सुद्धा एक स्वप्न आहे की प्रभाग क्रमांक 60 याला एक आदर्श प्रभाग, एक अतिशय सुंदर, सुशोभित आणि सुसंस्कृत असा एक प्रभाग बनावा यासाठी मी सतत कार्यशील राहील. आणि त्यासाठी मी लोकांना अपील करते की मी जेव्हा काम करत आहे त्यावेळेस तुमच्या आयडियाज असतील किंवा तुमच्या काही ज्या समस्या असतील त्या माझ्यापर्यंत घेऊन या. मी माझ्या माध्यमातून, माझ्या पक्षाच्या माध्यमातून त्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल आणि कुठेही तुमची निराशा होणार नाही याची मी ग्वाही देईल.
ह्या प्रभागाला सुंदर आणि अधिक सुजक बनवण्यासाठी तुमचे जे काही प्रयत्न असतील त्याकरिता ह्या प्रभागात काय मुख्य समस्या आहेत?
नक्कीच. प्रभाग क्रमांक 60 मध्ये लोखंडवाला सारखा एक एरिया आहे जिथे ट्रॅफिकची समस्या आहे. त्याचप्रमाणे इथे हॉकर्स मोठ्या प्रमाणात सध्या वाढलेले आहेत किंवा इथे जे फुटपाथ आहेत ते एन्क्रोचमेंट झाल्यामुळे जे काही आपले सिनियर सिटीजन्स असतील त्यांना चालण्यासाठी ते उपयुक्त नाहीत. आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत असताना मला एक जाणवलं की आपण स्वतः फील्डमध्ये उतरावं आणि उतरून लोकांच्या समस्या जाणून मग ट्रॅफिकचा इश्यू असेल, त्याचप्रमाणे वर्सोवामधला हा जो एरिया आहे तो फास्टेस्ट रिडेव्हलपमेंट होणारा एरिया आहे. त्यामुळे गल्ली बोळामध्ये जिथे जाल तुम्ही तिथे रिडेव्हलपमेंट बघत आहात. रिडेव्हलपमेंट होत असताना इथे मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढलेलं आहे. तर हे प्रदूषण आपल्याला कसं कमी करता येईल, ते प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही माझ्या पक्षाचे आमदार माननीय हारून खान साहेब आहेत, त्यांनी प्रत्येक बिल्डरला काही गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत. त्याचं तंतोतंत फॉलो करतात का नाही हे आम्ही बघतो. त्याचप्रमाणे मागे जॉगर्स ट्रॅक आहे, एक बॅकरोड आहे, तिथे आम्ही स्पीड ब्रेकर लावायचं काम आता करत आहोत, कारण तिथे अतिशय वेगाने गाड्या येतात आणि त्या वेगाने येणाऱ्या गाड्यांमुळे सिनियर सिटीजन्स असतील किंवा लहान मुलं किंवा कुठल्याही एज ग्रुपमधली लोकं असतील ज्यांना तो रस्ता चालण्यासाठी सुरक्षित राहिलेला नाही. त्यामुळं सगळ्या एज ग्रुपमधल्या नागरिकांची सुरक्षा हा अतिशय मोठा प्रश्न आहे आणि तो सोडवण्यासाठी आम्ही नक्कीच कटिबद्ध आहोत.
मेघनाताई, खरंच असं वाटतंय की नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही उपक्रम घडवालच, त्याकरिता नागरिकांच्या समस्या काय आहेत, त्या तक्रारी काय आहेत, त्या पण ऐकणे फार गरजेचे आहे. तर त्या संदर्भात तुमचे काय उपाय असतील?
नागरिकांच्या समस्या म्हणजे ह्याच आहेत, जसं मी मगाशी बोलले की ट्रॅफिकचा इश्यू असेल, इथे पार्किंगचा लोखंडवालामध्ये जे मार्केट आहे तिथे मोठा पार्किंगचा इश्यू आहे. तसंच जसं मी म्हणाले बॅकरोड आहे आणि लोखंडवाला व्यतिरिक्त प्रभाग क्रमांक 60 मध्ये अण्णानगर आहे, कासमनगर आहे, यमुना नगर आहे, मिल्लत नगर आहे, आपलं भुदरगड आहे, RTO आहे. ह्या पण छोट्या छोट्या पॉकेट्समध्ये ज्या काही नागरिकांच्या समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील आहोत. मग जसं तुम्ही म्हणालात की समस्या काय आहेत, तर समस्या ज्या बाकीच्या नागरिकांच्या असतात तशाच आहेत की काही ठिकाणी पाण्याची वेळ, आमच्याकडे आदर्श नगर म्हणून एक एरिया आहे जिथे पाण्याची वेळ सतत बदलत राहते, तर ती पाण्याची वेळ नागरिकांच्या सोयीने आपल्याला कशी ठेवता येईल त्यासाठी आम्ही BMC मध्ये के वेस्ट वॉर्डमध्ये सतत जाऊन त्याचा पाठपुरावा करत असतो. त्याच्यानंतर आपण बघतोय की लोखंडवालाच्या इथे एक सिग्नल आहे, त्या सिग्नलला अतिशय बेशिस्त पद्धतीने वाहतूक चालत असते. तर त्यासाठी माननीय आमदार हारून खान साहेब असतील किंवा आम्ही त्यांच्या अंडर काम करणारे शिवसैनिक आणि कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आहोत, सर्वांनी एक आम्ही ट्रॅफिकच्या साहेबांशी एक मीटिंग घेतली की जेणेकरून बाबा ह्या ट्रॅफिकच्या सिग्नलला आपण काय गोष्टी करू शकतो जेणेकरून तो सिग्नलमधल्या ट्रॅफिकचाही इश्यू सॉल्व्ह होईल आणि त्याचप्रमाणे जे बेशिस्त वाहतूक चालली आहे त्यालाही आपल्याला आळा घालता येईल, अशा गोष्टी आम्ही इथे करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे लोखंडवालामध्ये मागे एक अतिशय सुंदर असा नॅचरल तलाव आहे आणि तो नॅचरल पॉन्ड आहे, तिथे गेली अनेक वर्ष आपली जलपर्णी असेल त्या जलपर्णीने तो सबंध भाग वेढला गेला होता आणि आता आम्ही गेल्या काही दिवसांमध्ये ती जलपर्णी पूर्णपणे काढून टाकून तो नैसर्गिक तलावाचं सुशोभीकरणाचं मोठं काम हातात घेतलेलं आहे आणि त्याला आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिकांचा रिस्पॉन्स मिळतोय आणि लवकरच हे काम तिथे पूर्ण होईल. आणि मला सांगायला अतिशय अभिमान आणि आनंद वाटतो की तिथे त्या नॅचरल लेकमध्ये 350 प्रकारचे वेगवेगळे पक्षी तिथे मायग्रेट होतात आणि ते स्थलांतरित होऊन तिथे येतात. तर ती जागा नागरिकांना अतिशय सुंदर पद्धतीने बनवून तिथे सायलेंट झोन करून ती पर्यटन स्थळ कसं आम्हाला बनवता येईल प्रभाग क्रमांक 60 मधलं, यासाठी आमचा आज सध्या प्रयत्न चालू आहे आणि त्याकरता आम्ही त्या पद्धतीने कामही करत आहोत.
खरं तर तुमच्या कारकिर्दीत सुशोभीकरण, पर्यटन जागा निर्माण करणं वर्सोवा आणि लोखंडवाल्यासारख्या ठिकाणी आणि मुंबई सारख्या शहरात, ह्या सगळ्या मुद्द्यांना जर तुम्ही लक्ष दिलं, लक्ष केंद्रित केलं तर शेवटच्या क्षणी आता, कारण निवडणूक फारच जवळ आली आहे, तर नागरिकांसाठी तुमचं काय आव्हान असेल?
अगदी. हो हो. मी प्रभाग क्रमांक 60 त्याचप्रमाणे मुंबईतल्या सर्व नागरिकांना एक आवाहन करते की येणाऱ्या 15 जानेवारी 2026 रोजी सबंध मुंबई महानगरपालिकेसाठी मतदान आहे. सर्व नागरिकांनी घरातून बाहेर पडून आपल्याला मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क गाजवला पाहिजे. प्रत्येकाने ह्या मतदानाचा हक्क गाजवून आपल्याला हवा तो उमेदवार निवडून देऊन त्याला सभागृहात पाठवून आपली जी हक्काची कामं आहेत त्या व्यक्तीकडून करून घेण्यासाठी मतदान करावं, मतदानाचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.